नमस्कार मराठी मंडळी, भाजप नेते आणि raj Thackeray यांची भेट. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रातील अनेक मोठे नेते भाजपमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील भारतीय जनता पक्षासोबत युती करण्याची तयारी करत असल्याची चर्चा रंगली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी मनसेचे प्रमुख raj Thackeray यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास एक तास सविस्तर बैठक झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये मनसे आणि भाजप यांच्यातील हातमिळवणीसाठीची चर्चा झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या भेटीनंतर raj Thackeray पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे raj Thackeray पत्रकार परिषदेमध्ये काय बोलणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.